श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि असेच स्वामींचे संदेश दररोज पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे ते. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, जे झालेले आहे, जे घडून गेलेले आहे त्या भूतकाळाला तू आता पाहू नकोस. आता भविष्याकडे, या वर्तमानाकडे लक्ष दे. तुझ्यासाठी आम्ही खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे, ज्याची तुम्ही कधी अपेक्षा देखील केलेली नाही, एवढे चांगले तुम्हाला मिळणार आहे. जितके तुम्ही गमावलेले आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमचे जे प्रयत्न तुम्ही करत आहात ते प्रयत्न सातत्याने आणि प्रामाणिक करत राहा. तुमचे जीवन आनंदाने आणि समाधानाने जगा. तुमच्यासोबत आता सर्व काही चांगलेच होणार आहे. बाळा, एवढी काळजी चिंता तुम्ही करू नका. तुम्हाला आयुष्यात ही जी सारखी संकटे येत आहेत त्या संकटांना पाहून तुम्ही आमच्यावर रागावलेला आहात. आमच्यापासून दूर जाण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. आमचे अस्तित्व तुम्ही नाकारत आहात. आम्हाला तुम्ही खोटे म्हणत आहात. पण बाळा, तुम्ही स्वतःहून आमच्याजवळ आलेला नाही, तर आम्ही स्वतः तुम्हाला आमच्या सेवेत निवडलेले आहे. आणि ज्यांचा हात आम्ही एकदा धरतो त्यांचा हात आम्ही कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही.
ज्याप्रमाणे आमच्या सेवेत येणे हे तुमच्या हातात नाही, अगदी त्याचप्रमाणे या सेवेतून बाहेर पडणे देखील तुमच्या हातात नाही. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही आमच्यापासून लांब गेलेला आहात, तुम्ही आमची आठवण काढत नाही, पण जशी मुलांची आणि आईची नाळ ही जोडलेली असते, अगदी तशीच तुमच्याशी आमची नाळ जोडलेली आहे. तुम्ही जरी वरवरून दाखवत असला की तुम्ही आम्हाला मानत नाही, आमच्याशी बोलत नाही, पण आम्ही तुमच्या अंतरात्म्यात आहोत. आम्हाला तुम्ही कधीच तुमच्यापासून वेगळे करू शकत नाही. तुम्हाला आमची ओढ ही नेहमी लागलेलीच असते. बाळा, आम्ही तुझी आई आहोत. आईचे आणि तिच्या बाळाचे नाते हे सर्व नात्यांपासून खूप वेगळे असते. या नात्यात शब्द बोलत नाहीत, तर या नात्यात डोळे आणि भावना बोलतात. त्यामुळे बाळा, तुम्ही कितीही आमच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही कधीच आम्हाला विसरू शकणार नाही. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहेत. तुम्ही काळजी करू नका, सगळे तुमच्यासोबत चांगलेच होणार आहे. हे जे सध्या दिवस चाललेले आहेत ते देखील लवकरच बदलणार आहेत. काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार आहे. आणि ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबत आहे. कधीच तुमच्यासोबत वाईट आम्ही होऊ देणार नाही. जे माझ्या बाळासाठी चांगले आहे तेच आम्ही आमच्या बाळाला देणार आहोत. त्यामुळे तू नाराज होऊ नकोस, कोणतीच काळजी करू नकोस. सगळे चांगलेच होणार हा विश्वास ठेवा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुझ्या आयुष्यात खूप संकटे येत आहेत आणि ती संकटे तुमची पाठ सोडत नाहीत. ती संकटे पाहून तुम्ही असे घाबरून जाऊ नका, त्या संकटांपासून पळून जाऊ नका. तुम्ही जितके त्या संकटांपासून पळण्याचा प्रयत्न कराल, त्या संकटांना टाळण्याचा प्रयत्न कराल, तेवढीच ती संकटे मोठी बनत जातील. म्हणून त्यांचा सामना करा.
ती संकटे तुमची परीक्षा बघण्यासाठी येत आहेत, म्हणून तुम्ही त्यांना पाहून हार मानू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि त्या संकटांचा सामना करा. मग बघा, त्या संकटांविषयी असणारी तुमच्या मनातील जी भीती आहे ती दूर पळून जाईल. बाळांनो, तुमच्या आयुष्यात कधीच कोणाचाही विश्वास तोडू नका. वचन, नाते, मैत्री आणि प्रेम या 5 गोष्टींना कधीच तुम्ही तोडू नका, कारण या गोष्टी तुटल्यावर कधीच आवाज होत नसतो, पण वेदना मात्र खूप होत असतात. कोणाच्याही मनाला दुखवू नका. बाळांनो, जास्त अपेक्षा कोणाकडूनही तुम्ही ठेवू नका, कारण एक छोटीशी अपेक्षा देखील माणसाला खूप मोठे दुःख देत असते. त्यामुळे अपेक्षा ही दुसऱ्यांकडून नाही तर स्वतःकडून ठेवा. परिस्थिती कशी का असेना, पण तुम्ही खचून कधीच जाऊ नका. तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करत राहा. सगळे चांगलेच होणार आहे असे नेहमी स्वतःला सांगत राहा. त्यामुळे तुमच्या खचलेल्या मनाला शक्ती मिळत राहील, प्रयत्न करायला प्रेरणा मिळत राहील. तुमचे विचारच तुम्हाला घडवत असतात. त्यामुळे परिस्थिती कितीही कठीण का असेना, नेहमी सकारात्मकच विचार करा. एक ना एक दिवस अशक्य असणारी गोष्ट देखील शक्य होत असते, हे लक्षात ठेवा. जे तुम्हाला अर्ध्या रस्त्यात सोडून गेले त्यांच्यासाठी तुम्ही तुमचे अनमोल अश्रू वाया घालवू नका, कारण ते तुमच्या अश्रूच्या देखील काबिल नव्हते. जे सोडून गेलेले आहेत त्यांना तुम्ही देखील सोडून द्या. त्यांचा विचार करणे बंद करा. त्यांच्या आठवणीत रडणे, स्वतःला त्रास करून घेणे आता बंद करा. उलट अशा धोकेबाज माणसाची नियत तुमच्यासमोर लवकर आली यासाठी भगवंताचे आभार माना, कारण ती व्यक्ती तुमच्या योग्यतेची नव्हती आणि त्या व्यक्तीच्या छळांपासून, तिच्या धोक्यांपासून तुम्हाला लवकर बाहेर काढले याची कृतज्ञता व्यक्त करा. बाळा, कोणामुळेही कोणाचेही जीवन जगणे अडत नाही. जिथे एक रस्ता बंद होत असतो तिथे अनेक दरवाजे उघडत असतात. त्यामुळे सगळे संपलेले आहे असे म्हणणे बंद करा.
जिथे सगळे संपते असे वाटत असते, खरे तर तेथूनच सर्व सुरू होत असते. त्यामुळे आता रडत न बसता नव्या उमेदीने, जिद्दीने उभे राहा आणि नवीन आयुष्याची सुरुवात जोमाने करा. आणि घाबरू नका, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत हे लक्षात ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री.